आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
Ashoka Medicover हॉस्पिटलमध्ये 25 मिनिमली इन्व्हेसिव्ह कार्डियक सर्जरी पूर्ण. 2018पासून आरोग्यसेवेमध्ये असलेल्या अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये 25 मिनिमली इन्व्हेसिव्ह कार्डियक सर्जरी यशस्वीरित्या करून रुग्णसेवेचा नवीन टप्पा पूर्ण केलाय. डॉक्टर प्रणव माळी यांच्या सन्मानार्थ अशोका मेडिकव्हर हॉस्पिटल येथे झालेल्या पत्रकार परिषदेत कार्डियक सर्जरी MICS सर्जरीविषयी माहिती देताना ओपन हार्ट सर्जरीपेक्षा कार्डियक सर्जरी सोपी असून यात 36 फक्त लहान चिरा घेऊन केली जाते. 25 रुग्णांवर कार्डियक सर्जरी यशस्वीरित्या पूर्ण झाली असून यामध्ये 1.5 वर्षांच्या बाळावरही ही शस्त्रक्रिया यशस्वीरित्या केली आहे. अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत हृदयाशी संबंधित प्रक्रिया आणि शस्त्रक्रिया केली जाते. अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलच्या 25 मिनिमली इन्व्हेसिव्ह कार्डियक सर्जरी यशस्वीरित्या पूर्ण करण्याची कामगिरी अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलचे ज्येष्ठ भूलतज्ज्ञ डॉक्टर संदीप भंगाळे, डॉक्टर शर्वरी माळी, डॉक्टर मंदार गलांडे यांचे विशेष सहकार्य लाभले. पत्रकार परिषदेचे सूत्रसंचालन हॉस्पिटलचे मार्केटिंग हेड शिवकुमार रोहाडे यांनी केले. आभार प्रदर्शन केंद्रप्रमुख अमू रिटेक अनुप त्रिपाठी यांनी मानले. अशोका मेडिकव्हर हॉस्पिटल हे आधुनिक वैद्यकीय तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि रुग्णाभिमुख दृष्टिकोन याचं उत्तम उदाहरण आहे.
मिनिमली इन्व्हेजिव्ह कार्डियक सर्जरी म्हणजे जे आम्ही रुटीनली पूर्ण छातीची पोकळी ओपन करून सर्जरी करतो, त्याच्याऐवजी साईडनी म्हणजे दोन बरगड्यांच्या मधनं आम्ही ही सर्जरी करतो. याचे फायदे म्हणजे कमी जखम, कमी रक्तस्राव, कमी दुखणे म्हणजे पेन कमी असणे, लवकर रिकव्हरी आणि कॉस्मेटिक म्हणजे सौंदर्यदृष्टीने त्याची महत्त्व जास्त आहे. तसे हे 4-5 त्याचे फायदे आहेत. आणि ही सर्जरी आम्ही लहान बाळांपासून ते ॲडल्ट, सगळ्यात मोठ्या वयोवृद्ध लोकांपर्यंत सर्वांना ऑफर करू शकतो. यामध्ये हृदयातील छिद्र बंद करणे, बायपास सर्जरी करणे, वॉल रिप्लेसमेंट किंवा रिपेअर म्हणजे दुरुस्ती करणे, दोन्ही प्रकारचे वॉल, मायट्रल किंवा एऑर्टिक वॉल आणि ट्रायकस्पिड वॉल हे रिपेअर आणि रिप्लेसमेंट करणे, या सर्व प्रकारच्या सर्जरी आम्ही मिनिमली इन्व्हेजिव्ह पद्धतीने करू शकतो. त्यासाठी लागणारी एक्सपर्टाईज, त्यासाठी लागणारी मशिनरी, त्यासाठी लागणारी टीम आणि ऑपरेशन नंतरची केअर पूर्णपणे आमच्याकडे अवेलेबल आहे. माझ्यासोबत डॉक्टर बंगाळे आणि डॉक्टर गलांडे हे कार्डियाक ॲनेस्थेटिस्ट आहेत, तेही आपल्याला काही सांगतील गोष्टी.
तर ऑपरेशनला लागणारी जी भूल असते ती ह्या मिनिमल इन्व्हेजिव्ह कार्डियाक सर्जरीकरता एक वेगळी प्रकारची शास्त्र आहे. तर त्या शास्त्राकरता लागणाऱ्या आपल्याकडच्या सगळे जे इक्विपमेंट्स आहेत ते आपल्याला ह्या सेंटरमध्ये अवेलेबल आहेत, जेणेकरून आपण ही सर्जरी स्मूथली पार पाडू शकतो. तसेच ऑपरेशननंतर लागणारी जी केअर आहे, क्रिटिकल केअर आपण जी म्हणतो, कार्डियाक क्रिटिकल केअर, त्याकरतासुद्धा डेडिकेटेड वॉर्ड आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यामध्ये आपण एका वेळेस ऑलमोस्ट 8 to 10 patients एका वेळेस आपण कॅटर करू शकतो आणि जेणेकरून आपण पेशंटला लवकरात लवकर रिकव्हरी देऊन त्यांचं पुढचं आयुष्य सुकर करू शकतो. तर या सगळ्या फॅसिलिटीज आपल्याकडे अवेलेबल आहेत, त्याचा जास्तीत जास्त जणांनी लाभ घ्यावा.
अशोका मेडिकल हॉस्पिटलमध्ये ज्यावेळेसही आपण ही अशा प्रकारच्या सर्जरी करतो मिनिमल इन्व्हेजिव्हच्या, त्यावेळेस लागणारी ॲनेस्थेशिया एकदम शास्त्रोक्त पद्धतीने आणि पूर्णपणे शुद्धपणे केली जाते. त्यावेळेस कुठल्याही प्रकारचा जीविताला धोका नसणार आहे आणि ह्या प्रकारचे अवेलेबल असणारे सगळे इन्स्ट्रुमेंट अशोका हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी या पद्धतीचा सहभागी व्हावे आणि स्वतःचे जीव वाचवावे ही सगळ्यांना विनंती.
माझं नाव प्रवीण हिरे. डॉक्टर प्रणव माळी सरांनी माझ्या आईचं ऑपरेशन केलेलं आहे. अरोटिक वॉल रिप्लेसमेंट मिनिमल पद्धतीने केलं आहे सरांनी. तर सरांबद्दल एक अनुभव असा आहे की सरांनी आम्हाला पुन्हा एक आमच्या जीवनात आनंद आणला आहे. आईचं यशस्वीरित्या सरांनी ऑपरेशन केलं आहे की जे ऑपरेशन क्रिटिकल होतं आणि सरांनी ज्या पद्धतीने ऑपरेशन केलं आहे सरांच्या टीमने आणि सरांनी, तर इतकी डेडिकेटेड टीम आहे सरांची की तुम्हाला एकदम कम्फर्ट झोन मिळतो. आणि सरांची एक दुसरी बाजू अशी की सरांचा जो काइंडनेस आहे, सरांचं जे आउटस्टँडिंग नॉलेज आहे, हे सरांची मेडिकल एक्सपर्टाईज आहे आणि सरांचे ज्या पद्धतीने सर पेशंटची काळजी घेतात, तर पेशंटला पूर्णपणे बरे करूनच सर इथून डिस्चार्ज देतात. आणि सरांबद्दल एक गोष्ट सांगायची म्हणजे अशी की सर हे तुम्हाला डॉक्टर प्लस तुम्हाला फॅमिली पर्सन, तुमचा घरातला माणूस, एक प्रचंड हुशार आणि सर इतके टॅलेंटेड आहे की खऱ्या अर्थाने सर एक जीवनदाता आहात. आणि सरांच्या टीमला आणि सरांना आमच्या आमच्या कुटुंबाकडनं आणि जे पण कोणी पेशंट असतील, त्यांच्या नातेवाईक असेल, तर सरांसाठी खूप खूप शुभेच्छा. सर, अशीच सर तुम्ही सेवा करा आणि ह्यांचे परमेश्वर तुम्हाला यशस्वी करो सर. आणि आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा सर पुन्हा एकदा.
टीमबद्दल आपण बोलत होतो, त्यामध्ये अजून हे महत्त्वाचे घटक म्हणजे परफ्युजनिस्ट, जे हृदय आणि फुफ्फुसांचं काम शरीराबाहेर आम्ही जेव्हा शिफ्ट करतो ते मशीन चालवण्याचं काम करतात आणि आमचे ॲसिस्टंट आणि जे कार्डियाक सर्जरीमध्ये माझ्या इतकेच प्रवीण असतात, जरी डिग्री नसली तरीसुद्धा, सो त्यांचीही आम्हाला तेवढीच मदत होते. तर विवेक काही सांगेल?
हां, ॲक्च्युली आमचं जे असतं मिनिमल इन्व्हेसिव्हमध्ये काय असतं की आम्ही जे आपले शरीरामधले जे इतर रक्तवाहिन्या असतात त्याच्यामध्ये आम्ही बारीक नळ्या टाकतो, त्याच्यामधून रक्त घेतो आणि पुरवठा करतो. तर हे खूप थोडं रिस्की काम असतं ह्याच्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये थोडं जास्त मॉनिटरिंग आणि जास्त लक्ष देऊन काम करावं लागतं.